यंदाची नवरात्र खूप विशेष ठरणार आहे, कारण यंदा चतुर्थी तिथीच्या वाढीमुळे नवरात्र तब्बल दहा दिवसाचा साजरा होणार आहे. या दहा दिवसात प्रत्येक दिवस एका विशिष्ट देवीच्या रूपाला अर्पण असतो. कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, कोणत्या मंत्राचा जप करावा, देवीला प्रसन्न करण्यासाठी काय करावं, कोणता नैवेद्य दाखवावा आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याचा संपूर्ण विश्लेषण आज आपण बघणार आहोत. चला तर मग नवरात्र दोन हजार पंचवीस हे दहा दिवस कसे असतील, कोणत्या देवीची आराधना करायची आणि या दहा दिवसात देवीची कृपा कशी प्राप्त करायची हे जाणून घेऊयात. दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्र दहा दिवसाचा आहे. सामान्यतः नवरात्री नऊ दिवसाची असते, प्रतिपदा तिथी ते नवमी तिथीपर्यंत. पण यंदा तिथीच्या म्हणजे विशेषतः चतुर्थी तिथीच्या वाढीमुळे किंवा पंचांगानुसार पूजेचा कालावधी बावीस सप्टेंबर सोमवारपासून ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे, ज्यामुळे नवरात्र दहा दिवसाची साजरी होणार आहे. दहाव्या दिवशी दशमी तिथी असते, त्यात अपराजिता पूजा आणि देवी विसर्जन केलं जातं, जी देवी दुर्गेच्या विजयाचं प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा साजरा होणार आहे. आता नवरात्रीचा पहिला दिवस हा बावीस सप्टेंबर रोजी असणार आहे. या दिवशी सोमवार आहे. या दिवशी सकाळी शुभ मुहूर्त साधारणतः सकाळी सहा ते दहा वाजताच्या दरम्यान किंवा पंचांगानुसार घटस्थापना केली जाऊ शकते. यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकतो. घटस्थापना करताना स्वच्छ जागी मातीची वेली तयार करून त्यावर सातू किंवा जव पेरावे. मातीवर कलश ठेवावा, त्यात पाणी भरून सुपारी, नारळ, हळद, कुंकू लावावं. कलशाभोवती आम्रपत्र बांधावी. देवी दुर्गेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं. दूध, दीप, फूल, नैवेद्य अर्पण करून मंत्रोच्चार करून पूजा अर्पण करावी. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये नऊ देवींचं पूजन विशेष म्हणजे रंग, नैवेद्य यालाही महत्त्व आहे. आता नवरात्रीचे नऊ दिवस म्हटले की नऊ दिवसही आले. यंदा पहिल्याच दिवशी पांढरा रंग आहे. पहिल्या दिवशी दुर्गादेवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते आणि या दिवशी तुम्ही दूध, तूप हा नैवेद्य देवीला दाखवू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी भगवतीचे रूप म्हणजे ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी जगाच्या सर्व परिवर्तनाची आणि अविनाशी जगांची दुष्टांची जाणकार आहे. या दिवशी देवीला साखर अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाशही वाढतो. ती नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भगवती देवीचे तिसरे रूप चंद्रघंटाची पूजा केली जाते. त्याच्या डोक्याच्या डोक्यावर तासाच्या घंट्याचा चंद्रकोर आहे. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावे. असे केल्याने मानसिक शांती तसेच परम आनंद प्राप्त होतो.
नवरात्रीचा चौथ्या दिवशी दुर्गादेवीचे चौथे रूप असलेल्या कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपुआचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच हा भोग मंदिराला किंवा गरीब तसेच गरजू लोकांना दान करावा. असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी भगवतीचे पाचवे रूप स्कंदमातेची विधिवत पूजा केली जाते. ब्रह्मस्वरूप सनतकुमारची आई असल्याने तिला स्कंदमाता म्हटले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण केल्याने शुभ मानले जाते. असे केल्याने करिअरमध्ये वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रात प्रगती करतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी भगवतीच्या कात्यायनी देवीचे सहावे रूप म्हणून पूजा केली जाते. महर्षी कात्यायन यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतल्यामुळे तिचे नाव कात्यायनी असे ठेवले गेले. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे खूप फलदायी ठरेल. असे केल्याने सौंदर्य प्राप्त होते आणि माता भगवतीही प्रसन्न होतात. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गादेवीचे सातवे रूप असलेल्या कालरात्रीची पूजा केली जाते. देवी कालरात्री अर्धनारीश्वर शिवाच्या तांडव अवस्थेत दिसतात. या दिवशी देवीला गूळ नैवेद्य अर्पण करा आणि प्रसाद स्वरूपात प्रत्येकाला वाटून द्या. असे केल्याने शत्रूंपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात असलेल्यांचे रक्षणही होते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गाचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते. तिने तपश्चर्याने गौरवर्ण प्राप्त केला. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ अर्पण करावा. तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी देवी दुर्गाच्या नवव्या स्वरूपाची सिद्धिदात्रीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी. तसेच कुमारिकांची पूजा केली जाते. असे केल्याने कुटुंबात सुख आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. हा प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहांचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. नवमीच्या नवव्या दिवशी तर ही होती नऊ देवांची माहिती. उर्वरित माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. जर तुमचे आणखी काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा.